आरोग्य विभागाअंतर्गत गट क आणि गट ड संवर्गातील सरळ सेवा पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. तर या पदभरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता उमेदवारांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करून उमेदवारांची जॉईनिंग निवड प्रक्रिया ही पूर्ण झाली होती. परंतु पाहू शकता त्यानंतरसुद्धा काही जी पदे आहेत हे रिक्त राहिली होती. तर या अंतर्गत पाहू शकता रिक्त पदांसाठीची प्रक्रिया कशी करायची, कार्यवाही कशी करायची या संदर्भात शासनास विचारणा करण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता काही उमेदवारांना जे निवड यादीमध्ये प्रत्यक्ष यादीमध्ये असतील किंवा त्याच्यानंतरच्या लिस्टमध्ये असतील, गुणवत्ता यादीमध्ये चांगले गुण असतील अशा उमेदवारांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर या संदर्भातलं जे परिपत्रक आहे हे या अगोदर जाहीर जाहीर झालं होतं. तर यानुसार पाहू शकता यामध्ये विचारणा करण्यात आली होती, निवेदन देण्यात आलं होतं की त्यामध्ये जी उमेदवार जे आहे म्हणजे रिक्त जागा राहत आहेत तर यांच्यासाठीची कार्यवाही कशी करायची, नवीन निवड यादी, नवीन प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठीची ही सहा महिन्याची मुदतवाढ मिळेल का या संदर्भात विचारणा करण्यात आली होती. तर यामध्ये पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत सर्व सहसंचालक अर्थ व प्रशासन आरोग्य सेवा आयुक्तालय यांच्यासाठी हे परिपत्रक जाहीर करण्यात आलं होतं. निवड सूचीच्या विधिग्राह्यतेबाबत डिटेलमध्ये जाणून घेऊयात. आणि पत्र जी विनंतीपत्र जाहीर करण्यात आलं होतं, आपले पत्र यामध्ये पदभरती निवड सूचीची विधिग्राह्यता म्हणजे निवड सूची ही आणि प्रत्यक्ष सूची जी आहे ही सहा महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्याबाबत पत्र जाहीर करण्यात आलं होतं. तर याचं उत्तर पाहू शकता काय आलेलं आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आरोग्यसेवा आयुक्तालयाच्या अधीनस्थ असलेल्या गट क आणि गट ड या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता राबवण्यात आलेल्या पदभरतीच्या निवड सूचीची विधिग्राह्यता सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून पुढे किमान सहा महिने म्हणजे सोळा फेब्रुवारीनंतर पुढे सहा महिने म्हणजे सोळा ऑगस्टपर्यंत पकडू शकता वाढवण्यास विशेष बाब म्हणून मान्यता देण्याबाबत संदर्भाधीन पत्रान्वये विनंती करण्यात आली होती. हे विनंती जे आहे विनंतीपत्र देण्यात आलं होतं, निवेदन देण्यात आलं होतं की सहा महिने पुढे जी मुदतवाढ आहे निवड यादी आणि प्रतीक्षेसाठी प्रतीक्षा यादीसाठीची हे देण्यात यावी. तर यामध्ये पाहू शकता त्यानुसार याचं उत्तर काय आलेलं आहे ते उत्तर यामध्ये कळवण्यात आलं आहे या पत्रान्वये, या परिपत्रकान्वये. यानुसार पाहू शकता कळवण्यात येते की गट क आणि गट ड संवर्गातील एकूण दहा हजार नऊशे चौतीस पदांची जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि त्यापैकी नऊ हजार पाचशे सहा पदांवर नियुक्ती देण्यात आली आहे. आता नियुक्ती द्यायच्या शिल्लक पदे किती होती तर एकशे बारा पदे आहेत. उमेदवार उपलब्ध न झालेली पदसंख्या ही तेराशे सोळा नमूद केली असून त्याबाबत पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण अपंग असे नमूद केले आहे. म्हणजे पाहू शकता काही ठिकाणी उमेदवार उपलब्ध न झालेले आहेत आणि उपलब्ध न होण्याचं कारण सांगितलं आहे की त्याच्यानंतर जे जे उमेदवार आहेत पुढची यादी तयार करायची आहे तर काही अपंग आहेत, काही नव्वद टक्के पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण आहेत असे नमूद करण्यात आलं आहे. तर त्यानुसार पाहू शकता उमेदवार उपलब्ध न झालेल्या तेराशे सोळा पदांसाठी निवड सूचीची विधिग्राह्यता वाढवण्याचा प्रस्ताव हा सादर करण्यात आला असल्याचे दिसून येते. तथापि सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीसनुसार परीक्षेमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांमधून निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार शिफारस करण्याची तरतूद आहे. उपरोक्त तरतुदीचा विचार करता पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचा विचार निवड सूचीसाठी करण्यात येत नाही. त्यामुळे पाहू शकता निवड सूचीची विधिग्राह्यता नेमका कोणत्या उमेदवारांसाठी वाढवून द्यायची आहे त्याबाबतचा परिपूर्ण प्रस्ताव शासनास सादर करण्यात यावा. म्हणजे पाहू शकता पुन्हा एकदा प्रस्ताव जो आहे हा मागवण्यात आला आहे. त्यांची जी मागणी होती या अगोदर करण्यात आली होती की निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीची कालमर्यादा जी आहे ही वाढवावी, सहा महिने पुढे वाढवावी, सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत करावी. परंतु याबाबतचं शासनाकडून काय उत्तर आलेलं आहे त्यानुसार पाहू शकता आता यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की काही उमेदवारांना नमूद केलेली जी पदसंख्या होती यामध्ये पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण अपंग असे नमूद करण्यात आलं होतं. आता नियमानुसार पाहू शकता पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण असणारे जे उमेदवार असतात हे सरळ सेवा पद भरतीमधून अपात्र ठरतात. तर अशा उमेदवारांची निवड कशी केली जाऊ शकते असा शासनाने प्रश्न केला आहे. तर यामध्ये जो प्रस्ताव आहे तो नक्की कुणासाठी तुमची जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करायची आहे हे नक्की कुणासाठी वाढवून देणं आवश्यक आहे. पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण असणारे किंवा निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये येणारे नेमक्या कोणत्या उमेदवारांना वाढवून द्यायचे आहे अशा संदर्भातली ही जी त्यांची विनंती आहे त्या विनंती संदर्भातली त्यांची जी प्रस्ताव आहे हा शासनास सादर करण्यासाठी मागण्यात आला होता. तर या शासनास पाहू शकता या संदर्भात जो प्रस्ताव आहे हा लवकरच जाहीर केला जाऊ शकतो. ही जी परिपत्रक होतं एकवीस मे दोन हजार पंचवीसचं होतं, म्हणजे पाहू शकता एक महिना पूर्ण झालेला आहे. एक महिन्याच्या कालावधीमध्ये तो प्रस्ताव जो आहे हा शासनास सादर केलेला असणार आहे आणि त्यानुसार जी पुढची कार्यवाही आहे म्हणजे पंचेचाळीस टक्के कमी गुण असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळू शकते का नाही या संदर्भात सुद्धा लवकरच अधिकृत जे परिपत्रक आहे म्हणजे कशा पद्धतीने मार्गदर्शक तुमची पूर्ण कार्यवाही करायची आहे, कशा पद्धतीने प्रत्यक्ष यादीमधील किंवा गुणवत्ता यादीमधील उमेदवार घेऊन त्यांना त्यांची जी नेमणूक आहे निवड त्यांची जी निवड आहे जॉईनिंग आहे हे द्यायची आहे. या संदर्भात जे मार्गदर्शक सूचना आहे परिपत्रक हे लवकरच येण्याची शक्यता आहे. सध्यापुरतं पाहू शकता यामध्ये तेराशे सोळा ही उपलब्ध न झालेली पदसंख्या आहे. आता या याच्यासाठी सांगित सांगण्यात आलं काय तर पाहू शकता पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण असणारे यामध्ये नमूद करण्यात आले होते. तर या पद्धतीने पाहू शकता यामध्ये पंचेचाळीस टक्के टक्केपेक्षा जे कमी उमेदवार आहेत ज्यामध्ये त्यांच्यासाठीची गुणवत्ता यादीमधून ते डायरेक्टली अपात्र ठरतात. तर यामुळे त्यांना कशा पद्धतीने त्यांची निवड करावी या संदर्भात सुद्धा लवकरच मार्गदर्शक सूचना प्राप्त होतील. तर या पद्धतीने पाहू शकता आपल्या आरोग्य विभागाची जी सरळ सेवा पदभरती आहे गट क आणि गट ड संवर्गाची, यामध्ये जी राहिलेली पदे आहेत यामध्ये कदाचित पंचेचाळीस टक्केपेक्षा कमी गुण असे मिळालेले जे उमेदवार असतील त्यांनासुद्धा कदाचित त्यांना निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षामध्ये प्रतीक्षा यादीमध्ये स्थान मिळू शकतं. कारण का पाहू शकता यामध्ये जे उमेदवार उपलब्ध न न झाल्याने पुढची कार्यवाही कशा पद्धतीने करायची या संदर्भात काही पुढची मार्गदर्शक सूचना उपलब्ध न झाली होती. त्या संदर्भात शासनाने स्पष्टीकरण प्रस्ताव हा मागवलेला आहे. याचं लवकरच उत्तर आपल्याला लवकरच मार्गदर्शक सूचना आपल्याला प्राप्त होईल आणि त्यानुसार जे गटक आणि गड्ड संवर्गातील रिक्त पदे आहेत याची कार्यवाही कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भातली माहिती उपलब्ध होईल. आणि या महत्त्वाच्या माहिती महत्त्वाच्या अपडेटसाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.